देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्यात महाशिवरात्र औचित्य साधून लघुरुद्र होमचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी ठाण्याचे ग्रामदैवत कोपनेश्वर मंदिरातून ज्योत घेऊन या लघुरुद्र कुमार सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीनिमित्त ठाण्यात लघुरुद्र होमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी पण पाहायला गेलं तर देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. अनेक मंदिरात खरं तर भाविक इथे पोहोचतायत, त्याचबरोबर महादेवाचं दर्शन घेतायत आणि मंदिर प्रशासनाकडून सुद्धा तितकीच व्यवस्था करण्यात येते, सोयी सुविधा करण्यात आलेल्या आहेत. तर ठाण्यात सुद्धा महाशिवरात्रीचं औचित्य साधून लघुरुद्र होमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात आलं होतं. तर सकाळी ठाण्याचे ग्रामदैवत कोपिनेश्वर मंदिरातून ज्योत घेऊन या लघुरुद्र कुमार सुरुवात करण्यात आलेली आहे. देशात हर हर महादेवचा गजर पाहायला मिळतोय आणि सध्या महाशिवरात्री निमित्त संपूर्ण राज्यभरात उत्साह पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अनेक मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंदिरात अशी आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर आज महाशिवरात्री आहे आणि या महाशिवरात्रीनिमित्त अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात येत आहे. सर्वच भाविक भक्त आपल्या जवळपासच्या शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवाचं दर्शन घेत आहेत, तर काही ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत निरंजनजी डावखरे आहेत. लघुरुद्र होमात्मक अनुष्ठान जे आहे ते त्यांनी ठेवलेलं आहे. कशा प्रकारे या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे या होम हवनासाठी आणि कशा प्रकारे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे उत्साह आहे नागरिकांमध्ये?
आपण गेली पाच वर्ष सातत्याने हे होमात्मक लघुरुद्र अभिषेकाचं आयोजन करतोय आणि मोठ्या संख्येने याच्यामध्ये भक्तगण सामील होत असतात. प्रत्येक जातीतले, प्रत्येक धर्मातले, प्रत्येक पंथातली लोकं आवर्जून या होमात्मक लघुरुद्र अभिषेकामध्ये सहभागी होत असतात. त्याचबरोबर या इकडे ज्या लोकांना त्रिवेणी संगममध्ये जाऊन त्याच्यामध्ये स्नान करण्याची संधी नाही भेटली त्यांच्यासाठीही त्रिवेणी संगममधनं जल या इकडे आणून त्यांना त्याचा लाभ भेटावा, त्या पुण्याचा लाभ भेटावा याचंही आयोजन या अभिषेकाच्या याच्यामधनं केलेलं आहे.
या होम हवनसाठी मुस्लिम असतील, आदिवासी असतील, या सगळ्या समाजातली लोक जे आहेत ते ते देखील दाम्पत्य या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत.
या इकडे मी मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक समाजातल्या, प्रत्येक घटकातल्या, प्रत्येक धर्मातले लोक आवर्जून या इकडे येत असतात, कारण महादेवाची आरती, महादेवाची भक्ती ही देशात प्रत्येक ठिकाणी होत असते आणि प्रत्येक समाजातला, प्रत्येक घटकातला व्यक्ती हा मानत असतो.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी शिवशंकराची शिवपिंड जी आहे ती साकारण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी सर्वच भाविक जे आहेत ते या शिवपिंडीला अभिषेक करताना पाहायला मिळत आहेत.
जी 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 जी
त्यामुळे एकंदरीतच मोठा उत्साह ठाण्यामध्ये सकाळपासूनच महाशिवरात्रीनिमित्त दिसून येतोय.
ठीक ठीक
प्रज्ञा.
ठीक ठीक धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.